Mid Brain Activationच्या कोर्समध्ये आपण शाहूवाडीमध्ये बॅच घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आज नेहमीप्रमाणे अफलातून हा रिझल्ट आलेला आहे. 7 दिवसाचं आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये वेदांत हा विद्यार्थी आहे जो स्पर्धा परीक्षा स्कॉलरशिपचा अभ्यास करतोय आणि आज त्याने हा कोर्स कंप्लीट केला आहे. अगदी पाचव्या दिवसापासूनच तो ब्लँक बोर्ड करायला लागलेला आहे आणि आज सातव्या दिवसापासूनच त्या काही ब्लँक बोर्डची गोष्ट करतोय. तर मी त्याला हा आता पेपर देतोय. तो पेपर काय नाव आहे ते स्पर्श ज्ञानाने वाचून दाखवेल. कॅमेरा. हो,
मत
जरा पुढे मोठ्याने वाच. हे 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 वाच, मोठ्याने वाच.
लोकमत.
हं,
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिक
हं. बरोबर.
कल्याण येथे सभा,
हं, हं.
तर मुंबईत रोड शो.
ओके. तर बघा, पहिल्यांदाच त्याने हे वाचन केलेलं आहे. तर लोकमत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिक सभा, कल्याण येथे, मुंबई ते रोड शो, म्हणजे अगदी परफेक्ट त्याने पहिल्यांदा हे वाचन केलेलं आहे. म्हणजे वेदांत हा अगदी पहिल्या 5 दिवसामध्ये वाचन करायला लागलेला आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. हा कोर्स शाहूवाडीमध्ये सुरू आहे. दुसरी बॅच याची मलकापूरमध्ये बसणार आहे आणि वेदांतसारखे अनेक विद्यार्थी भविष्यामध्ये तयार होत आहेत. मी Surykant Lokhande, धन्यवाद.